प्रगतीचे पंख नवे. राज्याच्या अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाची भूमिका बजावणारी बाब म्हणजे पशुधन. पशुधन शेती क्षेत्राचा अविभाज्य घटक आहे. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा मेंढी आणि शेळी पालन हा पारंपरिक व्यवसाय आहे. तसेच शेळी व मेंढी या व्यवसायाचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे शेती व मेंढी पालकांचा दृष्टिकोन बदलत आहे. शेळी मेंढी पालन व्यवसायास गती देऊन शेतकरी आणि पशुपालकांची आर्थिक व सामाजिक प्रगती साध्य करणे ह्या उद्देशाने शासनाने एक महामंडळ दिनांक आठ ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ म्हणून स्थापन केले. नंतर ज्याचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ असे नामकरण करण्यात आले.
या महामंडळाकडे महाराष्ट्रामध्ये एकूण दहा मेंढी आणि शेळी पैदास प्रक्षेत्र असून एक लोकर उपयोगिता केंद्र आहे. या महामंडळाचा मुख्य उद्देश जर कोणता असेल तर तो म्हणजे महाराष्ट्रात विदेशी स्थानिक संकरित शेळ्या मेंढ्यांची पैदास आणि विक्री करणे, शेळ्या व मेंढ्यांच्या जाती सुधारण्यासाठी संकरित पैदास कार्यक्रम हाती घेणे, मेंढी आणि शेळी पालन व्यवसाय करण्यासाठी उत्तेजन आणि प्रोत्साहन देणे, संशोधन, प्रशिक्षण आणि विस्तार कार्यक्रम हाती घेणे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाचा कारभार सुरळीत चालवण्यासाठी संचालक मंडळ नियुक्त करण्यात आले असून या संचालक मंडळाच्या देखरेखीखाली विकास महामंडळाचा कारभार चालवला जातो.
महामंडळाच्या विविध उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी विकासात्मक कार्यक्रम राबवले जातात. महामंडळाच्या प्रक्षेत्रावर उस्मानाबादी, संगमनेरी व बेरारी जातीच्या शेळ्या तसेच दख्खनी व मॅडग्याळ जातीच्या मेंढ्यांचं संगोपन केलं जातं. ह्यापासून उत्पादित होणाऱ्या शेळ्या मेंढ्यांचा पुरवठा शेतकऱ्यांच्या कळपातील शेळ्या मेंढ्यांमध्ये अनुवांशिक सुधारणा घडवून आणण्याकरता पुरवठा केला जातो.
शेळी व मेंढी पालन व्यवसायातील नवनवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने महामंडळातर्फे शेळी व मेंढी पालक मेळावे, चर्चासत्रे, विविध शिबिरांचं आयोजन केलं जातं. लोकर विणकाम हा राज्यातील पारंपरिक उद्योग सदर उद्योगातून अधिक उत्पन्न मिळण्याच्या दृष्टीने महामंडळामार्फत लोकर विणकाम प्रशिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. लोकरीपासून तयार होणाऱ्या विविध उत्पादनांसाठी महामंडळाच्या माध्यमातून विविध प्रदर्शनांचं आयोजन केलं जातं.
मेंढ्यांची लोकर कातरणी पारंपरिक पद्धतीनं होते. साहजिकच कमी लांबीची किंवा आखूड धाग्याची लोकर उत्पादित होते. परंतु यंत्राने लोकर कातरणी केल्यास चांगल्या प्रकारची लोकर मिळते. त्यासाठी महामंडळामार्फत लोकर कातरणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यंत्राद्वारे लोकर कातरणी केल्यास लोकरीला चांगला भावही मिळतो.
शेळ्या मेंढ्यांच्या विकासासाठी प्रमुख गरजा काय आहेत याचा विचार करून योजनांची आखणी करण्यात येते. पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या सहाय्यानं शेळ्या मेंढ्या विकासाच्या योजना महामंडळामार्फत राबवल्या जातात. यामध्ये केंद्र पुरस्कृत योजना, राज्य योजनांअंतर्गत योजना तसेच केंद्रीय लोकर विकास मंडळाच्या योजनांचा समावेश असून या माध्यमातून असंख्य मेंढी व शेळी पालक महामंडळाशी जोडले जात आहेत. महामंडळाकडून आजवर केल्या गेलेल्या कामगिरीचा व कामाचा चालता बोलता आढावा पाहूया.
महामंडळाने मौजे जवळा, जिल्हा सोलापूर इथे माडग्याळ मेंढीचं नवीन प्रक्षेत्र सुरू करण्यात आलं. मौजे बोंद्री, जिल्हा नागपूर प्रक्षेत्रावर शुद्ध बेरारी शेळ्यांची पैदास तसेच संगोपन केंद्र सुरू करण्यात आले. महामंडळाच्या प्रक्षेत्रामार्फत पैदासीकरता मोठ्या प्रमाणावर गेल्या दोन वर्षात मेंढे नर व बोकड यांचा पुरवठा करण्यात आला. मेंढ्या आणि शेळ्यांकरता आधुनिक पद्धतीच्या निवारा शेडची उभारणी करण्यात आली.
प्रक्षेत्रावरील विहिरींचे खोलीकरण करून पाईपलाईनद्वारे सिंचन सुविधा उपलब्ध केल्या गेल्या. पाणी साठवणूक करण्याच्या उद्देशानं प्रक्षेत्र दहिवडी येथे एक पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटी लिटर पाण्याची क्षमता असणाऱ्या शेततळ्याचं खोदकाम करून त्यामध्ये पाणी साठवण करण्यात आली. सर्व प्रक्षेत्रावर बांध बंदिस्ती, नाला रुंदीकरण, बंधारे उभारणी करून जलस्रोतांची निर्मिती करण्यात आली. शेळ्या मेंढ्यांसाठी लागणाऱ्या वैरणीचं उत्पादन करण्यासाठी बहुवार्षिक पिकांची लागवड, उपयुक्त झाडाझुडपाची नर्सरी तयार करून फॉडर कॅफेटेरिया तयार करण्यात आला.
दुष्काळी भागात प्रथिनयुक्त चारा निर्मितीसाठी मलबेरी झाडांची मदर नर्सरी उभारणी करण्यात आली. मलबेरी, शेवगा यांच्यापासून उत्तम प्रथिनयुक्त चारा निर्माण करणे शक्य होणार आहे. प्रक्षेत्रावर उत्पादित होणाऱ्या हिरव्या चाऱ्यापासून सायलेज म्हणजे मुरघास शास्त्रोक्त पद्धतीनं बनवून ते माफक दरामध्ये शेळी मेंढी पालकांना उपलब्ध करून देण्यात येत आहे.
पायाभूत पशुधनासाठी लागणारी वैरण आणि खाद्य उत्पादन महामंडळाच्या प्रक्षेत्रावरतीच करण्यात येते. शेळ्या मेंढ्यांच्या खाद्यावरील खर्च कमी करून खाद्य पौष्टिकता वाढवण्यासाठी अझोलाची निर्मिती केली गेली. साहजिकच त्याचा परिणाम चाऱ्याच्या बाबतीत सर्व प्रक्षेत्रे स्वयंपूर्ण होण्यास मदत झाली आहे.
प्रत्येक प्रक्षेत्रावर शेळी मेंढी पालन प्रशिक्षण देण्यात येतं. पुणे येथील लोकर विणकाम केंद्राचं बळकटीकरण करण्यात आलेलं आहे. आधुनिक साधनसामुग्री तसंच यंत्रसामुग्री उपलब्ध केली गेली आहे. पंधरा प्रकारच्या लोकरीच्या वस्तू तयार करून विक्री करण्यात येते. महामंडळाची यशस्वी वाटचाल सुरू आहे. भविष्यात ग्रामीण भागामध्ये मेंढी व शेळी पालन व्यवसायातून समृद्धी निर्माण होण्यासाठी आराखडाही आखण्यात आला आहे. या आराखड्याची थोडक्यात ओळख ही अशी.
या आराखड्याअंतर्गत शेळी आणि मेंढी पालन व्यवसाय गतिमान होण्यासाठी शेळ्यांमध्ये अनुवंशिक सुधारणा व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणावर कृत्रिम रेतन कार्यक्रम राबवणे, शेळी एकाच वेळी माजावर आणण्याचं तंत्र अवलंब करणे, नैसर्गिक पैदाशीकरता जातीवंत बोकड आणि मेंढे नर वाटप करणे, शास्त्रीय व्यवस्थापन पद्धतीनं बंदिस्त मेंढी आणि शेळी पालनाची विविध मॉडेल्स विकसित करणे, या आणि अशा अनेक योजनांचा अंतर्भाव करण्यात आला आहे.
मेंढी व शेळी पालक उद्योजक निर्माण करणे तसेच ग्रामीण युवक सुशिक्षित बेरोजगार व महिलांना या व्यवसाय क्षेत्रात रोजगाराच्या विविध संधी निर्माण करणे. मेंढी व शेळी पालन प्रशिक्षणामार्फत कौशल्य विकास अंतर्गत मेंढी व शेळी पालन प्रशिक्षणाचं आयोजन तसंच पैदासकारांच्या संघटना निर्माण करून ह्या क्षेत्रात त्यांचा सहभाग वाढवणे. मेंढ्या व शेळ्यांकरता विविध प्रकारचा चारा खाद्य उपलब्ध करणे. मेंढी व शेळी पालकांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे. या आणि अशा अनेक योजनांचा आराखडा भविष्यातील वेगवान प्रगतीची नांदी आहे. यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ कटिबद्ध आहे असंच म्हणावंसं वाटतं. इच्छा तेथे मार्ग, मार्ग तेथे प्रगती.
प्रगतीच्या मार्गावर प्रकाशाच्या ज्योती.